आज विभागीय कार्यालय उदगीर येथील गेटसमोर उदगीर विभागातील कर्मचारी पी सी चारचे आमरण उपोषणाला दिनांक सव्वीस तारखेपासून बसलेले आहेत आणि आज त्यांचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तरीसुद्धा आत्तापर्यंत प्रशासनानं कुठलीही या प्रकरणाची दखल घेतलेली नाही. यापूर्वी पी सी चारच्या कर्मचाऱ्यांनी नऊ एक दोन हजार पंचवीसला माननीय श्री भुजबळे साहेब यांच्या विरोधात अर्ज दाखल केलेला होता कार्यकारी अभियंत्यांना. त्यानंतर दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी परत एक अर्ज दाखल केलेला होता की जर त्या गोष्टीवरती योग्य निर्णय नाही झाला तर आम्ही उपोषणाला बसू. त्यानंतर त्याच्यावरही काही झालं नसल्यामुळं आज हे कर्मचारी उपोषणाला इथं बसलेले आहेत आणि त्या उपोषणाचा आज दुसरा दिवस असतानासुद्धा प्रशासन इथं येऊन बोलायला तयार नाही किंवा या गोष्टीवर तोडगा काढायला किंवा या गोष्टीची दखल घ्यायला तयार नाही. आणि जर असंच राहिलं तर या गोष्टीसाठी उदगीर विभागातील सर्व कर्मचारी, सर्व संघटना पदाधिकारी या गोष्टीला पाठिंबा देण्यासाठी इथं लवकरात लवकर हजर होणार आहेत.